मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते. मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो. दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे. मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते. मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो. दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे. मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते.
मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो. दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे. मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते. मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो. दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे. मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते. मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे.
पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो. दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे. मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते. मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो. दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे. मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते. मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो.
दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे. मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते. मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो. दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे. मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते. मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो. दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे.
मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते. मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो. दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे. मी माझे सर्व मार्गांनी उत्पन्न वाढवण्यासाठी पात्र आहे. पैसा मला अनेक मार्गांनी आकर्षित करतो. समृद्धी माझ्याकडे आणि माझ्याद्वारे नेहमीच वाहत असते. मी स्पर्श केलेल्या प्रत्येक गोष्टींचे सोने होते. पैसा माझ्याकडे सहजी आणि वेगाने येतो. मी माझ्या विपुलतेची स्वामी आहे. मी प्रत्येक पैशांसाठी पात्र आहे. पैसा माझ्याकडे सतत येत असतो. माझ्या आयुष्यात पैशांचा प्रवाह वाहत आहे. मी शक्तिशाली पैशांसाठीची चुंबक आहे. माझी पैशांची मानसिकता आहे. माझ्या बँक खात्यात दररोज पैसा येतो. दररोज मला रोख रक्कम मिळते. अनेक स्रोतांद्वारे पैसा माझ्याकडे येत असतो. मी संपत्ती आणि समृद्धीला अलाईन आहे.